टप्पा माई आपण आवगे छा. विक्रम भियारो केणो छ, रात नहीं ख्वाब बदलते हैं, मंजिल नहीं कारवां बदलता है। जज्बा रखो जीतने का, क्योंकि किस्मत बदले न बदले, पर वक्त जरूर बदलता है। असो विक्रम भियारो ई केणो र। एर बाद म मारोदा करू छु रायसीना स्टडी सेंटर, वसे रायसीना फाउंडेशन संयोजक प्रवीण भिया, जे आपण थोडक्यात मुद्देसूद मार्गदर्शन करिय आणि बस शेवटेरो वचारी जेर आपण वाट देखरे छा, वोरो वचार आपण सांभळे सारू आता बेठे छा। प्रवीण भियान मारोदा करू छु, वो आपण आता प्रवास मानणो.
कुळे तारा याडी मर्यामा सुकेन हारो करणो नायकड हात जुसा, जेन से आपण वसंतराव नायके नामे ओळखाचा, गोरूम जन्मेचा, येरो स्वाभिमान जसे लागा गोर मिठू बुक्या रंजा गबरू सामदादा। एनुन शरण हर्द करताणी वेळे वक्त प वाटत तमार हमार शेर याडी बाप। गोरूम चेतना जगावाळ तमार हमार शेर आदर्श नायक काशीनाथ। वर नंतर स्त्री शिक्षण सारू जे काही पेलो पाऊल किंवा जे पेल शाळा चालू केली असे सावित्रीबाई फुले, जे शिक्षणेर ताकतेर भरोसे पर शेवटेस्ताणी जगे असे APJ Abdul Kalam येनुन अभिवादन व्यक्त करताणी म मार आता काही मध्ये तमार समोर जे बोलावं छो, से तमार सोबतीने जय सेवालाल. शेरागाडी रवि भैया केरो छो भाई, शेवटे टप्पाच, शेवटे टप्पाच. तमार माध्यम रहतो की आजी आधो पौन घंटा आपणे सामने. शेवटे टप्पा टप्पा म्हणजे तमने वाटे की भाई 10 मिनिटाचा टप्पा दखारो. येर सारू केरो छु की कहा तो मानसिकता बणी गरजेचं, कहा तो आपण लेट आये आणि आपण जर जल्दी जायेर मानसिकता मिळो तो ही मानसिकता तमार थोडाशी थांबे दो. कहा तो कार्यक्रम हमार अपेक्षा 11:30 चालू व्हायचा है, हम तमने 3 वाजता छोड़ देते, कार्यक्रम चालू होते 1 वाजता. तो सेन विनंती करी कहा आज जे काही आता श्यामर बोल रेच नाही, जे काही बोलेच, मराठाचं वो घणमोठ साक्ष देऊन जा चले गेच. जाणीवपूर्वक म शेवटी आयो छु. आगाडी दकाळे रेते की हम काही किदेचा. आणि वोरे बाद काही कन्क्लूड करे सारू म तमार समोर उभरो छु. मराठाचं जे श्यामर आसूच, जे पालकेर आसूच, किंवा जे आता हातभार लगाडेवाळा, आता जे काही सोबती, आता जे काही गोर भाई बहीण बोलेच, मराठाचं घणे बोलकेच. घणी वेळा अशी वात ये जावच की काही लोक व्हॉट्सअप पे घणो चलावच, पण काही दकाय नाही. हम काही चलाव नाही, पण घणो काही दकावच. येर सारू ये जे काही बोलका काही वात तमार समोर आयच, एक छोटोसं उदाहरण आता, म्हणजे जरा रिझल्ट आवच, जरा कतरा म्हणजे केन कू आणि केन न कू हनु जावची जे परिस्थिती होच, उ परिस्थिती सारू मने जे मार बरोबर एक विद्यार्थी शेअर कीधो, मग कुचून पस मार विषय पाहू.
गजानन नामेरो छोरा। आणि अजी एक वात, घणे काही आता सांभळेवाळे हनु वाटरो की बा, ये तो केरे तो 35 बाल बच्चा आणि स्टेज तो 10 भी बाल बच्चा कोनी चढे। तो सेना एक विनंती छ, जतरा बाल बच्चा जॉईन कर मेलेच, म्हणून इलेक्शन ड्युटी मा गुता मेलेच। ये सब वो इलेक्शन ड्युटी छ करन आय कोनी। तमार गैरसमज, ये 35 बाल बच्चा दुसरे स्टडी सेंटर तो छेनी नी। तो असो काही प्रकार छे, से स्टडी सेंटर, रायसिना स्टडी सेंटरच भाग छ, फक्त वो आचारसंहिता किंवा इलेक्शन ड्युटी रोडी तो आता आय कोनी। मन गजानन नामेरो छोरा फक्त 22 मेन्स दिनोच। कतरी? अब जतरा विद्यार्थी बेटे म्हणून ये आकडा गांभीर्य धन्यवाद किंवा शिकेल नाही पडे। गजानन नामेरो छोरा 22 मेन्स दिनो, 22 मेन्स रिझल्ट आय कोनी। लारे 2 सालेती वरो रिझल्टच आरो तो कोनी। तो वोर बारकी भेन MIDC म काम कररी छ आणि वो MIDC म काम कररी छ आणि मोठे भाईना जो पिसा पुरारी छ। आणि वो गजाननेरो रिझल्ट शिक्षक करन आवगो, वोर ध्याने कोनी आरो की बाबा नाही केन केर छ। वोर ध्यानेमच कोनी आय की रिझल्ट 12:30 वाजता, शिक्षक रिझल्ट वर्धन जे काही लिस्ट लागी, वो 12:30 वाजता लागी। गजानन जवळ मन 1:30 वाजता फोन कर मेलोच की भाई, ई रिझल्ट केन कू? आणि रिझल्ट जे काही कळा, जे काही म्हणजे ते आता जे काही छावर बोलतो बोलतो रो रे ते नाही। मला वाटतं जो आनंद अश्रू हानुच कोनी निकळेच। एक घणो मोठो संघर्ष वोर लार छ। आणि जतरा बी आता विद्यार्थी सिलेक्शन यायचं, जतरा बी वोर याडी बाप छ आणि विशेषतः जतरा हातभार का तो म रायसिना स्टडी सेंटर चार स्तंभ समजूच। पेलो स्तंभ छ जे रायसिना स्टडी सेंटर विद्यार्थी अभ्यास कररो छ ऊ, दुसरो छ जे हातभार लगाडाळो जे गोर भाई भेन छ का तो ई बी घणो महत्व घटक छ। तिसरो छ जे मार माजी विद्यार्थी जे काही रायसिना अल्युमिनीज। आणि चौथ वात सेती महत्व वात छ की गोर शिकवाडी कटमाळेर जतराई दळेर सोबती छ, ई जे काही विशेष का तो कधी काही पेपरेम पॉम्पलेट नाकताना आपण यारो प्रचार आणि प्रसार कोनी कररे। तो गोर शिकवाडी कटमाळेर दळेर जे प्रत्येक सोबती छ जे तांडेस्थानी रायसिना स्टडी सेंटर लेगोच, असे ये जे चार स्तंभ उभे छ, ये चार स्तंभेर भरोसे बी रायसिना स्टडी सेंटर उभी छ। आणि आज दशकपूर्ती सोहळा जर कररे छा, तो मला वाटतं दशकपूर्ती सोहळा ये जतरा बी लोक हातभार लगाडरे छ, जतरा बी लोक यारो प्रचार आणि प्रसार कररे छ, आणि जतरा ही लोक आयेवाळे दन बी काम आंग चलायवाळा छ, येनोरो कती न कती एक जागा ताणे वरो उत्साहारो सोहळा हीच आहे, कारण ई दशकपूर्ती सोहळा किती खरो देखील घेतो, तम परबाती सामान्य की बा, तम जर रायसिना फाउंडेशन जर लोगो दिटे तो ऊपर एक तीन शब्द लख मेले छा। तीन शब्द जर तम समजन लिदे, तो मला वाटतं बाबासाहेब आंबेडकर जे केलागे, महात्मा फुले जे केलागे, देमागुरु शीख जे, देमागुरु माध्यमेती जे काही शीख आपण चलारे छा, वोर जे काही गाभा छ, ये गाभा ये तीन वाते। पेल वात शीख छ।
शिकच कतो काई लर्न, शिकीच आहे. वर नंतर शिकावच, एज्युकेट. का तो जना आपण शिकरेचा, जना तो आपण केनी शिका सकानी, पण जना आपणे कडे जोर आव जाच, जना आपण केनी न केनी शिकायचा आहे. ई जे शिकायर जे ट्रान्सफॉर्मेशन जेन काचा आपण, वो एज्युकेटर माध्यमेती आपण एवढी द्यायचा आहे. आणि सेती महत्व जे तिसर वात छ, शिके राज घडावच. जे लोक शिक मेलेच, वोच लोक ये दुनियाम राज घडारेच. तो ये हसाबेती रायसीना फाउंडेशन ये पर काम करेच. म तमार काही ज्यादा वेळ लेवाळो छेई, पण नक्कीच मात्र छ की काही शेवटी टप्पा छ तो काही 10 मिनिट टप्पा छे, ई टप्पा थोडा मोठो छ. का तो मार नंतर आजी मेन बॅट्समन आयेवाळा, जेती म सेन मारो जा करीन की एक आधो पौन घंटा. आणि मन ई बी मालम छ, मन ई बी मालम छ की आपण घणे आचे कार्यक्रमेन आन बेटे छो. आणि तमने काहीतरी आचो सामने मळरोच, येरो खात्री रात्र मात्र नक्की दी. नेक्स्ट. जसो की नेक्स्ट. आपण जर देखाचा, समज, ई समज दी वातेती फक्त आता दूर कर दूच. रायसीना हिल, रायसीना हिल जर शब्द जर तम इंटरनेट नाके, गूगल नाके तो फक्त एकच वात आवच. रायसीना कतो भारतेर वळख. भारतेर वळख कहा छ, ई समजन लेणु घणो गरजेरो छ. आणि कहा केरो छु, ई बी तमार केवाळो छु. जसो की तम देखेच, आता जे काही नॉर्थ ब्लॉक किंवा साऊथ ब्लॉक जे काही शिके पडे छे किंवा जे रायसीना हिल देख मेलेच, ये पर ठळक ठळक जर वात दिटे तो ये पर काहीच, ये पर भारतीय पंतप्रधान कार्यालय छ, ये पर संरक्षण मंत्रालय छ, ये पर परराष्ट्र मंत्रालय छ, म्हणजे जत्रा भी भारतेन चलायवाळा जे लोक छ, ये मुख्य लोक कती जर बेसते हो, तो ये रायसीना हिल बेसरेच. दुसर वात, नेक्स्ट, नेक्स्ट, नेक्स्ट. दुसर वात, ई तो तमने जत काही आता दकारेच, ये जे काही फोटो छ, ये फोटो तो तमने दकारेच की बा प्राइम मिनिस्टर ऑफिस हेणू, राजपथ हेणू, जत आपण जे काही संचलन होतं 26 जानेवारी, उ 26 जानेवारी संचलन जत होतं, ऊ बी रायसीना हिल छ. ई से वाते तो छच, पण सेती महत्व मन जे काही केर छ, ऊ छ रायसीना तांडो. जे आपण नायकड केला की बा लखीशा बंजारा, लाखा गोर. दी वात महत्वेरी छ, आपणोच तांडो हेतो रायसीना, वो रायसीना तांडे पास भारतेर संसद छ, वोच रायसीना पास पूर्ण जत्रा बी जगेन किंवा देशेन जे चलायवाळ लोक छ, ये चलायवाळ लोक त बेसरे छ. आयवाळे दनेम आपणे बी बालबच्चा वत जान नायकी करीच आहे, आपणे तांडे बेसन जान नायकी करीच आहे. कारण Raisina Study Center, Raisina Foundation काम करीच. नेक्स्ट. अब रायसीना फाउंडेशन काई काई कीदीच, रायसीना स्टडी सेंटर काई काई कीदीच, वो तमने आता दकायवाळो छु. नेक्स्ट, नेक्स्ट ले लो. नेक्स्ट. जसो की तम जे फोटो देख रहे छो, घणे काही लोकून वाटच की गोर शिकवाडी कतो काई, ये कालेती कार्यक्रम चालू कीदे असोच, असो काई छे.
गोर शिकवाडी, गोर शिकवाडी जे काही विद्यार्थी अनुषंगिक काम आजेती छेई, 2003, जसो की फोटो तम देख रे छो, ई 2003 रो फोटो छ। फोटो जरी लोक कमी हो, पण वो जे सुरुवात करेवाळ लोक छ, वो घणे कमी रच, आणि वो कमी लोकमज काहीतरी वात सुरुवात होच। 2003 ती विद्यार्थी सारू काम करेवाळ एकमेव चळवळ छ, जे 2003 ती म्हणजे गोरूमच कोनी, तो बाकी बी समाजेम जरी काम चालू रेणो, तो मग गोरूम जे काही काम करायचा, ये गोरूर काम ये दकारेचं 2003 ती विद्यार्थी सत्कार काम माध्यमिक। ई जर तम फोटो देखे हो, 2009 न डॉक्टर संदीप राठोड आणि अमित राठोड, ये जे काही IAS आणि IPS येते, येनु सत्कार कार्यक्रम आपण तर काढ नेक्स्ट। कंटिन्युअसली 2024 ते ताणी जर तम दिटे, तो साधारणतः 540 कार्यक्रम आपण थ्रूआउट महाराष्ट्रमा 540 कार्यक्रम अबेस्तानी किदे छा, जे कार्यक्रमेम ज्यादा ती ज्यादा 10वी 12वी विद्यार्थी सत्कार किदे छा आणि जे काही आपण सरी मार्गदर्शक भाऊराव साहेब सर मार्गदर्शक छ, जे लोक अधिकारी करन काम करायचं, वरून मार्गदर्शन आपण आता दिने छा। नेक्स्ट। ई जे काही फोटो छ, फोटो पर्पजली म आता नाको छु। घणे काही लोकून पूर्णा मालावती मालम कोनी र, हमें सगळं मालम कोनी ती। पूर्णा मालावती ऊ छोरी छ, जे काही महाराष्ट्र सारू, तेलंगणा सारू किंवा भारतीय सारू महत्वाची, ऊ जगेर एक ॲसेट छ, जगेर एक घणो मोटो मूल्यवान छ। कहा करन केरो छु, कहा तो एव्हरेस्ट चढेवाळ सेती कमी वयर जर कोई हो, तो पूर्णा मालावत छ। आणि योगायोग देखो, अब रिसेंटली वन जतरा बी खंड जगे मायर, ओशे खंडे मायर जतरा बी उचेर ठिकाण चढन आवगीच। आणि लारे एक वेळा म ओती बोलो, जना वन म पूछू की बा आज काही प्रोग्रेस? तो वो केलागी की अब आतेती आंगळ एव्हरेस्ट कहा तो वो जना चढी, जना फक्त 14 वर्ष रेती। कतरा? 14 वर्ष रेती जना पूर्णा वत चढी ती। आणि अब असो रूल छ की ऊ जर एव्हरेस्ट चढे रो, तो कमीत कमी ऊ एव्हरेस्ट चढता येनी। येरो अर्थ म तमने ई बात केरो छु की जगेम जते स्थानी एव्हरेस्ट, वते स्थानी गोरमाटी छोरी ई एकमेव रेवाळ छ। म्हणजे जना स्थानी एव्हरेस्ट के, म्हणजे ये टोपी स्थानी आपणे बाल बच्चा काम करायचं, वशे लोकूर बी सत्कार कार्यक्रम आपण किदे छा। नेक्स्ट। ते 2014 म्हणून सत्कार कार्यक्रम छ। नेक्स्ट। ई डॉक्टर विजय राठोड जे अब जालना कलेक्टर ते, अब सध्या भाईंदरेन। नेक्स्ट, नेक्स्ट। ये प्रोग्राम कतरा किदे जमा नाक मिले छा आणि ये जतरा बी काही कार्यक्रम किदे छा, ये कधी ना कधी टीम वर्क, ये टीम वर्केर माध्यमेती आपण ई काम करते छा। काही काही काम किदे, जसं की आपण म्हणतो ना, आज जे काही मराठा जी कार्यक्रम लेतो मन जतरी खुशी हेरीच, आणि तो शिकवाडी प्रत्येक सोबतीनी वतराच खुशी हेरीच। पण मन आज येर सारू खुशी हेरीच की जना ई सुरुवात किदे ते, जना ई सुरुवात किदे ते, जना कोई, जना ई औरंगाबाद सुरुवात किदे ते, ब्या फोटो दगड। औरंगाबाद जना ई सुरुवात किदे ते, जना असे घणे अधिकारी एकत्र बलाय आणि वरून केला की अशा अशा पद्धतीने काहीतरी करा करन। आणि तमने आजी के जाऊच, 2014, 20 मार्च 2014 रायसीना चालू जरी हेणू, तर अनऑफिशियली ये जतराई छेयावर दखारेच नी, ये छेयावरून जवळ एक कपाट आणि वत आज भी मन ध्यान छ, रावसाहेब राठोड साहेब जे समाज कल्याण अधिकारी हेते, उत्तम चव्हाण साहेब जे आज कॅम्प करून रिटायर्ड हेगे, ये दी अधिकारी मार पुटेला उभरे आणि फक्त 20,000 रुपया एक कपाट आणि वो जतरा पुस्तक आवच, वतरा पुस्तक लिदे, वो पुस्तकेर भरोसे जवळपास सात PSI, मला वाटतं आशिष वरो साक्षीदार, आशिष बी आता छ, असे सात PSI जे ग्राउंड क्वालिफाय छ, वसे लोकून लेतानी अधिकारी समाज फरे, अधिकारी मीटिंग लगाडे, अधिकारी केला की अशा अशा पद्धतीने कररेचा, काहीतरी करा। शेष लोक स्तुती सुमन कीदे, पण तमने किये ना आचो वाटिये। नेक्स्ट, जवळपास नेक्स्ट, ई जे काही रायसीना स्टडी सेंटर जे औरंगाबाद चालू आहे, वो औरंगाबाद जे काही चालू कीदे वो एक चित्र। आणि देखो कतरा योगायोग को किंवा काही भी को, आज दशकपूर्ती सोहळा हेरोच आणि रायसीना स्टडी सेंटर इतिहासेम 9 सालेम जतरा रिझल्ट कोनी होतो, वतरा ई दशकपूर्तीन 35 छेयावर सिलेक्शन कर। म्हणजे हमार छेयावर भी बोलच, हमार छेयावर भी कधी ना कधी येरो जे काही सेलिब्रेशन छ, ई सेलिब्रेशन करन दकाळे। ई कोनी, रायसीना स्टडी सेंटर 10 साल हेगेच। म्हणजे तमने नी वाटिये, लारे 1.5 महिनाम रायसीनार सोबती फक्त वाट देख रे ते। म्हणजे हम जे हेरो तो फक्त शनिवार आणि रविवार हम रिझर्व करान मेलते आणि शनिवार आणि रविवार जास्तीत जास्त पोस्ट नाकरे ते। दररोज, दररोज छेयावर सिलेक्शन येते। ई जे काही आनंद छ, ई आनंद आज शब्देम विद्यार्थी माध्यमेती आज मार भी ऊच भावना आज तमार समोर छ। ई जे काही 2014 जे कार्यक्रम कीदे ते, जनारी inauguration programs. Next, Raisina study centre बस नाळी नाळी जागे चालू कीदे, वो तो काय काय कररेचा। आज जतरा भी रायसीना स्टडी सेंटर छ, वो तो पुस्तकेर व्यवस्था हो, स्टडी सेंटरेम जे जे काही बात मला मेलो छु। जवळपास अबेस्तानी शे रायसीना स्टडी सेंटर 52 ऑफिसर आन चले। ऑफिसर म्हणजे काही तम केरे की बा क्लर्क, हेड क्लर्क, ह्यानो आन चले। असे लोकून पकडेच कोनी साहेब। 52 अधिकारी असे पकडेच जे IAS, जे IPS, जे भाऊराव आयुक्त छ, जे कमिशनर लेवल छ, जे तहसीलदार छ, DySP छ, असे जवळपास 22 ऑफिसर रायसीना स्टडी सेंटर आन चले गए अबेस्तानी। आणि नाळी नाळी का तो ऑफिसर आणो का गरज रोज? का तो आज एखादी ऑफिसर विद्यार्थी जतरा मोटिवेट कर सकत, वतरा दुसरं कोई म्हणून मोटिवेट कर सकेनी। अशा पद्धतीने नाळी नाळी जे काही ऑफिसर व्हिजिट, ऑफिसर जे काही रायसीना व्हिजिट वो आता दकाळ मेलेचा। Next, next, next.
और नंतर जे जनून हम आदर्श समजाचा असे नायक आणि संदेश भाई बी रायसीना प आमेलेच। ई कमल धरमसोत, कमल धरमसोत संदर्भ एकच बात केतो छू। कमल धरमसोतेर स्वतः या अमेरिकामा ट्रान्सपोर्टेशन बिझनेस, बंजारा टाइम्स करता वेबसाइट चालत ना, वेबसाइट बंद है की उन तब्येत कारण उन गोडाती चालता नी। फक्त रायसीना देखे सारू पंजाबेती, म्हणजे अमेरिकाती जर पंजाबेन आये, जर पंजाबेती आये ते जनार फोटोज। नेक्स्ट। ये नाळी नाळी जतरा भी अमेरिकाती जे काही फंड्स देवाळे जे NRI सोबतीच वसे आये ते जनार फोटोज। नेक्स्ट। जवळपास नाळी नाळी गेस्ट लेक्चर तो आपण सब्जेक्ट वाईज ऑनलाईन बी लेरेचा आणि ऑफलाईन बी काही जे काही लेक्चर लिदेचा, वर बी काही फोटो आता नाक मेलेचा। टेस्ट सिरीज जे काही आपण आता विद्यार्थी बी जे आता रेफरन्स दिले, वो टेस्ट सिरीज बी आपण काही लिदेचा। नेक्स्ट। जतरा बी काही डे सेलिब्रेशन, आपणे विद्यार्थीन आपणे आदर्श बी मालूम रीचा, जसो लखीशा बंजारा आणू, लाखा गोरे संदर्भ तो छच, वसंतराव नाईक येणू, सेवाभाया येणू, APJ Abdul Kalam येणू, सावित्रीबाई फुले येणू, येनूर बी जयंती आपण रायसीना स्टडी सेंटर साजरो करेचा। नेक्स्ट। ये रायसीना स्टडी सेंटर नाळी नाळी जे काही वर्धापन दन छ, वो वर्धापन दनेर काही फोटो या तमने दकाडेचा। Next, next, next. लारे साल रायसीनान 9 साल गे आणि 20 मार्च 2023, योगायोगच, येमा कुणसोई मॅनिप्युलेटेड छे। 20 मार्च 2023 न औरंगाबादेन रायसीना स्टडी सेंटर सारू आपण 2 एकर जागा औरंगाबाद लिदेचा। जेव्हा एक म्हणजे रायसीना स्टडी सेंटर, आजी एक बात केदूच, रायसीना स्टडी सेंटर फक्त काय स्टडी सेंटर उभो कोनी कर। जसं आम्हाला हमार आपले सेवावर केरेच, रायसीना स्टडी सेंटर ही भरत 24 लोकुरो तांडो औरंगाबादेन उभो केदेचा आणि साधारणतः 7000 स्क्वेअर फीट जागा ही रायसीना स्टडी सेंटरने ये 24 लोक सोबती जवळपास 2.5 कोटी रुपया जमीन लेताणी 7000 स्क्वेअर फीट जमीन वत आपण लिदेचा। अशा पद्धतीरो येरो योगायोग की 20 मार्च 2023 नच येरो आपण ई प्रोग्राम केदेचा। नेक्स्ट। ई वत काही फोटोज। नेक्स्ट। दुसरं बात, आता छेबर बोलतो ई केला की कोनी कर म जाणीवपूर्वक ये थोडासा स्ट्रेस दी। जना लॉकडाऊनेम, मन आचो ध्यान छ की लॉकडाऊनेम इमिडिएटली लॉकडाऊन लागो तो, दुसरे दन कधी दी दनेम, एक दनेम लॉकडाऊन लागो तो, आणि विद्यार्थीन वाटो की एक दनेम लॉकडाऊन, विद्यार्थी घरे सामू चले गेले। जना से रायसीना स्टडी सेंटर जत्रा रायसीना फाउंडेशन सोबतीच एक जाग भळे आणि वो ठराय की आपणे छेबर जर पुस्तक जरी लेगे कोनी तो आपण सपोर्ट करेल। कारण हम लोक जवळपास 23 मे ते 25 ऑक्टोबर 2020 ताणी जवळपास 19 ऑनलाईन टेस्ट लिदे। 19 ऑनलाईन टेस्ट लिदे आणि विद्यार्थीनी भरोसो दिने की तम अभ्यास भी करो आणि तम अपीयर वेरो कशा पद्धतीने परीक्षा देता असो की एक्सपर्ट टॉक लॅबला।
एक्सपर्ट टॉक लिदे, अल्युमिनी मीटिंग काई काई लिदे, अल्युमिनी बी जे काही सपोर्ट का तो वेळेस किदे, स्टुडंट ऑनलाइन मीटिंग बी लिदे, स्टडी मटेरियल सर्व टेलिग्राम, व्हॉट्सअप, जे जे काही वात करतो आहे, वो टाइम वो वात कर किदे ते हम। नेक्स्ट। वोरे साथोसाथ ई एक घणो महत्व टप्पा छ, जे 1 जुलै 2020 नाईक साहेबेर जलमदने पर 2020 का तो कोविडेम जर कोई सेती ज्यादा जर कोई हॅमर कर रहो तो न्यूज चॅनल, टीव्ही रो डब्बा कर रहो तो। जना रायसीना यूट्यूब चॅनल उभो किदे आणि ये रायसीना यूट्यूब चॅनलेम जर तम दिटे तो जवळपास आज घडी 5500 सबस्क्रायबर छ आणि साथोसाथ येम काई काई दकाळे एक्सपर्ट टॉक, जे काही नाई नाई सब्जेक्ट एक्सपर्ट टॉक दकाळे, ऑनलाईन गोर विद्यार्थी प्रोग्राम। जना कोविडेम कोई एक जागा रेते कोनी, जना डॉक्टर संदीप राठोड, संदेश भाई लेताणी जो होतं एक ऑनलाईन विद्यार्थी सत्कार बी कार्यक्रम लिदे, एक्सपर्ट टॉक लिदे, और नंतर करियर गायडन्स प्रोग्राम, नाई नाई, पण नर्सिंग वेणो, ITI सारू वेणो, करियर गायडन्स, म्हणजे तमने जर कधी बाहेर कॅनडा जाऊन शिकेरो, तो वशा पद्धतीने बी काही वात आपण होता किदे छा। जवळपास इन्स्पायर टॉक, 12 इन्स्पायर टॉक लिदे। इन्स्पायर टॉक तो काही जे काही क्वालिफाईड लोक, जसं दयानंद नाईक वेणो, वरे बाद शेखर नायक, तो असे लोक B inspire talk Raisina study centre पर आपण लिदे। नेक्स्ट। ये वरो काही फोटो छ। Next, next, next. आपण जे काही विद्यार्थी रायसीना स्कॉलरशिप, रायसीना स्कॉलरशिप केरे ते, आता जतराई कर्मचारी बेठे म्हणून सर्व जाणीवपूर्वक आता लकन लायचो। तम जर दिटे हो तो 1 जुलै म्हणजे वसंतराव नाईकेर जलमदने पर आपण 3 जुलै 2016 जे वात चालू किदे, तो साधारणतः आपण जानेवारी 2020 ताई चालू। पण आज जे काही विद्यार्थी बी अपेक्षा छ, जवळपास जर परीक्षा जे अपियर जर आकडा दिटे तो 1860, म्हणजे जना रायसीना स्कॉलरशिप जर पेल परीक्षा लिदे ते, साधारणतः 13 जिल्हा परीक्षा लिदे ते, 370 विद्यार्थी परीक्षा अपियर येते। जना ई वात हमने ध्यानेम आवगी ती की विद्यार्थी अतरी गरज आणि रायसीना स्कॉलरशिप केन दिने, जेनोरो वार्षिक उत्पन्न 3 लाखापेक्षा कमी छ आणि जे ग्रॅज्युएशन कंप्लीट कर मेलो छ, असे होतकरू आणि गरीब विद्यार्थींना आपण रायसीना दिने। जवळपास 240 विद्यार्थींना आपण रायसीना स्कॉलरशिप माध्यमातून मदत केली छ। नेक्स्ट। आपण जर तमी जर दिटे ही आकडा मी तमने कॅल्क्युलेटेड हटकन कर किदो छु का तो ये फुल टाइम आणि पार्ट टाइम। फुल टाइम तो रेर, जेवणेर, आणि येर जे काही व्यवस्था किदे छा, ई साधारणतः 80 विद्यार्थी वर सारू क्वालिफाय हेते ये 4.5 सालेमा। आणि वो फुल टाइम जे काही खर्च छ, वो फुल टाइम विद्यार्थी काही हाते पिसा दिने कोनी, वो रेर व्यवस्था किदे, वो जेवणेर व्यवस्था किदे, और रायसीना स्टडी सेंटर मध्ये पुस्तके वगैरे मदत किदे, जवळपास 28,80,000 रुपया आपण वो जे काही फुल टाइम जे विद्यार्थी ते उनुप खर्च किदे। जवळपास पार्ट टाइम जवळपास 160 विद्यार्थी ते, जेनून फक्त आपण रीडिंग सारू जे मोफत दिले, असे विद्यार्थी जवळपास 7,68,000 अतरा खर्च किदे। ही जर टोटल जर किदे, तो ही टोटल होतं 36,48,000 रुपया आपण ही रायसीना स्कॉलरशिप खर्च कर सके आणि ये माईती ज्यादा ती ज्यादा आता जतराई छावर क्वालिफाय हेचो, क्वालिफाय हेतुआ वो टप्पा के लागे, वो टप्पा मा कधी ना कधी रायसीना स्कॉलरशिप आणि ओनूर वडीती गोर शिकवाडी पूर्ण कटमाळा वडीती रायसीना फाउंडेशन वडीती जतराई हातभार लगाड्या भाऊराव भ्या सरी घेणो, तानाजी भ्याच, सचिन भ्याच किंवा आता जतरा बी लोक काही नाही, 100 रुपया देवाळो बी तरी हम आता आभार व्यक्त करायचा की तम दिने करन ई सेवा हम आचे तराती चला सके। नेक्स्ट। आणि आजी एक वात आब बी जे काही छावर बोल रेच, ये भरोसे पण हनु वाटरोच, आजी बी जर तम मदत किदे आणि आजी बी वो ताकतीती जर उभो रे, तो आयवाळे दनेम ई रायसीना स्कॉलरशिप आजी डबल चालू करा। आणि अतराच कोनी, अब रायसीना स्कॉलरशिप दुसरे भरोसे तो कराच, म्हणजे दुसरे भरोसे तो रेंटेड पर कोनी करा, आपणेच इन्फ्रास्ट्रक्चर उभो करा काही। येर सारू औरंगाबाद हेणो, वाशिम जवळपास तिसरो स्लॅब पडरो छ, औरंगाबाद बी आयवाळे 6 महिनामा रायसीना स्टडी सेंटर काम चालू छ। म हातभार लगाडेवाळेन मारो जा करी, आप तम काय रायसीना स्कॉलरशिप सारू मदत मत करो, आप तम रायसीना स्टडी सेंटर उभो करे सारू मदत करो। आयवाळे दनेम प्रत्येक विद्यार्थी, आपणे आयवाळे विद्यार्थीना आपण वते सरे हात पुरावा, येर सारू मदत। Next, next. Raisina scholarship जे विद्यार्थी काही बेनिफिट मिळे म्हणून काही फोटो नाक मेलेचा। नेक्स्ट। अभी ये विद्यार्थी अतरी मोठी यादी छ, आता तो दखाव कोनी, पण जातवळा प्रत्येक जतरा बी गोर भाई बहीण आयाच, वतरा गोर भाई बहीण यादी देखन जा। का तो ई कधी ना कधी तमार तांडेरो छ, कधी ना कधी तमार तालुका, तीन चार छावर जरी तयार हेगे, तो असे 105 विद्यार्थी रायसीना अल्युमिनी मा आज हेगेच। आणि मन एरो आज अभिमान वाटच की 105 अल्युमिनी आज रायसीना स्टडी सेंटर परिवार भाग छ। दुसरा बात, रायसीना स्टडी सेंटर बद्दल बोलो। अब रायसीना फाउंडेशन मा आपण काय काय कर रहे? रायसीना स्टडी सेंटर रायसीना फाउंडेशन भाग छ। जसो देमा गुरु के संदर्भ में आता डिटेल बोले, पण नॉलेज ट्रान्सफर, नॉलेज ट्रान्सफर तो काही जे काही आचो मालम, जे काही हमास्तानी काही आची वात आली, वो विद्यार्थी स्थानी जायचं आहे, ये सर्व आपण काही वात करायचा। वो नॉलेज ट्रान्सफर वात, करिअर गायडन्स प्रोग्राम। अब करिअर गायडन्स प्रोग्राम तो 10वी नंतर काही करो, 12वी नंतर काही करो, तमने मालम वेणो करन केरो छु, काही जे विद्यार्थी 10वी न 12वी सोडून मालम वेणो, JEE NEET form भरन दे सारू 10-10 हजार रुपया लोक काउन्सिलर लच। आयवाळे दनेम आपण जे काही 10वी नंतर काही करीचं आहे, 12वी नंतर काही करीचं आहे, आणि अतराच कोनी, वोरो सायकोमेट्रिक टेस्ट लेताणी तांडा लेवले पर, जिल्हा परिषद लेवले पर हम काही प्रोग्राम चलायचा, जे जिल्हा परिषद पर जर 10 तांडे होतो, 10 तांडे छावरून एकत्र बलाताणी वोनु टेस्ट लेताणी, वोनु टेस्ट स्कोर हिशोबेती वोनु 10वी नंतर काही करीचं आहे, 12वी नंतर काही करीचं आहे, ये संदर्भ काही मार्गदर्शन होतं की द्यायचं। नेक्स्ट। तो अशा संदर्भ मी जे काही नॉलेज ट्रान्सफर काही वात, जसो काही तमने सॅम्पल तर आता काही फोटो दकाळायचा। नेक्स्ट। जसो लखीशा बंजारा संदर्भ आपण सांभळाचा, पण लखीशा बंजारा काहीच, वो संदर्भ काही आता नॉलेज ट्रान्सफर। नेक्स्ट। सेवाभाया संदर्भ काही वात हे तो वो वात आपण आता के द्यायचा। नेक्स्ट। नेक्स्ट। करिअर गायडन्स मा आपण जे केला नर्सिंग आपण मालम, पण नर्सिंग ऍडमिशन कसं होत, नर्सिंग काय करू लागस, ये संदर्भ काही गायडन्स, जसं की आता संतोष भाई आमेलेच, प्रमिला बाई आमेलीच, प्रत्येक संतोष आडे ई गोर शिकवाडी कटमाळेरो एक आपणे परिवारेर भाग छ। आणि आज मन प्राऊड फील वेरो छ की जे प्रतीकेन वो विद्यार्थीन कॅनडा गयो, हायर एज्युकेशन सारू कॅनडाम छ आणि वो कॅनडा माईती आपणे विद्यार्थी मार्गदर्शन कररो छ। अतरी मोठ उपलब्धी आपण याद करियर गायडन्स माध्यमेती उभो केले छ। नेक्स्ट, ये जे काही जत्रा पॉलिटेक्निक वेणो, जर्नलिझम वेणो, तो अशा पद्धतीने नाळी नाळी जे काही करियर गायडन्स प्रोग्राम जे ऑनलाईन, का तो ऑफलाईन तो तांडेम जारच, पण ऑनलाईन बी काही स्पेसिफिक काही वाते करतो आवच काही, अशी बी काही वाते रायसिना फाउंडेशन वरती केली छ। नेक्स्ट, जसो की जवळपास लारे साल किंवा वर आघाडी 33 प्रोग्राम जिल्हा परिषद सर्कल मध्ये 33 जागे पर असे पद्धतीने प्रोग्राम लगाडे, टेस्ट लिदे, टेस्ट ते मारे जे काही पेपर पेपर चेक किदे, इंडिव्हिज्युअली विद्यार्थी काउन्सिल किदे आणि वतराज कोनी जे विद्यार्थी इंटरेस्टेड छ नेक्स्ट आफ्टर 10, आफ्टर 12 सारू काही कर सकता, वसे विद्यार्थी सारू काही ना काही मार्गदर्शन प्रोग्राम बी आपण करियर गायडन्स प्रोग्राम करायचा। नेक्स्ट, ई पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम तेलंगाणा कार्यक्रम हो, जवळपास 80 दन, 80 दन वतेर जे काही तेलंगाणामा रायसिना फाउंडेशन सोबती छ, 80 दन स्पोकनेरो फ्री क्लास जत्रा बी छेयाबर करायचं नाही, ये डेली बेस वाळ छेयाबर 80 दन ई प्रोग्राम चलाय। असो रायसिना फाउंडेशन वरती पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम बी आमोद केले छ। देमा गुरु सीके संदर्भे ज्यादा केळो छे, ऑलरेडी देमा गुरु सीके पर ठाकूर सिंग भाई आता तो केला गेच। देमा गुरु सीके काई काई करायचं, इशे वाते पर लख मेलो छु। नेक्स्ट, ये मग बॅक लो। देमा गुरु सीके संदर्भ एकच बात की लार। देमा गुरु सीक ई एरसोर उभो कररेचा, जना रायसिना स्टडी सेंटर विद्यार्थी जर वय दिटे, सेती मोठो फॅक्टर छ इकॉनॉमिकल आणि दुसरो फॅक्टर छ कन्सेप्च्युअल। इकॉनॉमिकल तो काही ना काही तो बात करता होच, पण कन्सेप्ट जना देखाचा एखाद्या विद्यार्थी जना 5 साल लागायचा होता, 7 साल लागायचा, एखाद्या विद्यार्थीला 1.5 साल लागायचा होता, 4 साल लागायचा। येरो जर हम रिसर्च किद्याचा जर एक वात ध्यानेम आयच की आपणे छेयाबरूम सेती पेल वात कॉन्फिडन्स लेवल घण कमी रीच। दुसर वात, आपण जे काही बेसिक कन्सेप्ट ज्यांना क्लिअरिटी लागच, वो बेसिक कन्सेप्ट आपण मध्ये क्लिअर छे। ये सर्व ई जे काही न्यूनगंड छ, आपणे आयवाळे दने आपणे जे काही कन्सेप्ट क्लिअर हीच आहे, ये हिशोबेती आत्मविश्वास उभो करे सारू ई देमा गुरु सीक आपण होतं चालू करणे। नेक्स्ट, ये वो हमारे काही फोटोज। Next, next, next. ई जर तम दिटे, जसं देमा गुरु सीक, रायसिना फाउंडेशन कसे कसे काम करे, करियर काउन्सिलिंग सेंटर, आयवाळे दनेमा प्रत्येक तालुका जिल्हा ठिकाणे पर, जसं आता काउन्सिलर पिसा दोचो, 10,000 रुपया देतानी फॉर्म भरायला लोचो। आयवाळे दनेमा रायसिना फाउंडेशन जबाबदारी वटाय की 10वी नंतर काय करेरो आणि ओरो जे काही ऍडमिशन प्रोसेस, वो career counselling program, personality development program, small scale business training program, वर साथोसाथ करियर गायडन्स प्रोग्राम ये वात, वर नंतर पॅरेंटिंग जे काही म्हणजे पालकत्व, का तो काई छ, आज 2000 रुपया जर मोबाईल लेते तो वर बरोबर पण मॅन्युअल आवच की एनो कसो चलायरो। पण जे जीवतो छोरा छ, जे जीव छोरी छ घरे माई, येनो कसो ट्रीट करेरो। का तो प्रत्येक टप्पा पर, विद्यार्थी प्रत्येक टप्पा मा वेगळे वेगळे फेजेस आवच, सायकोलॉजी पालकेन बी बदलेर गरज छ, पण आजकाल पालक बदलरो कोनी। पालक जसो छ, पालक जसो पहिली ना बाल बच्चान ट्रीट करत, वसेच पद्धतीने शेवटे ताई ट्रीट करू करत। तो ये सर्व पॅरेंटिंग बी काही करतो आहे काय? वरे बाद समर कॅम्प, आयवाळे दिन जसो एक्स्ट्रा करिक्युलम ऍक्टिव्हिटीज, काही वरो जे आजी गुण बाहेर काढे सारू काही समर कॅम्प लगाडतो आहे, काही की आयवाळे दिन स्टुडंट असोसिएशन बी आपण आता उभं करेवाळा छा, स्पोर्ट अवेअरनेस प्रोग्राम। अब तो हम देख रहे छा, आपण फक्त एज्युकेशन फोकस कर रहे छा, पण आयवाळे दिन जसो जसो आपण रायसीना फाउंडेशन सोबती बढिये, वसे काही स्पोर्ट अवेअरनेस प्रोग्राम बी आपण करिया, स्कॉलरशिप अवेअरनेस बी प्रोग्राम ये साल आपण शेड्यूल कर रहे छा। आणि ये हिसाबेती परमनंट स्ट्रक्चर एम रायसिना स्टडी सेंटर एम आयवाळे दिन उभो करिया। अतरी काही वात आपण रायसीना फाउंडेशन विचार कर रहे छा आणि तम आजी सेन साथ दियो तो डेफिनेटली आपण आजी रायसीना फाउंडेशन जे काही काम छ, वो काम आजी ताकतीती बढ़ाय। मन तम ज्यादा वेळ सामळ लिदे, मन संधी दिने की बा तम आता से वात रायसीना फाउंडेशन संदर्भ बोलो। ये सारू म संयोजकेर आणि जत्रा बी आता नवीन सेलेक्ट ही जत्रा इच्छा बस, युनो सेरो रायसीना फाउंडेशन ती अभिनंदन करू छु आणि जत्राई हातभार लगाडेवाळे गोर भाई बहीण छ, उनोर आभार व्यक्त करता आता थांबू छु। जय गोर, जय सेवालाल, जय मराठा, जय महाराष्ट्र।
धन्यवाद प्रवीण भैया। यानंतर राष्ट्रीय संयोजक गोर शिकवाडी प्राध्यापक संदेश भैया चव्हाण, जे आजेर कार्यक्रमेर प्रमुख वचारी छ, ओनून म मारोदा करू छु। आपण वचार मांडे सारू आजेरे रायसीना फाउंडेशन दशकपूर्ती सोहळा कार्यक्रमेर स्टेजे पर आणो। एकदा जोरदार आपण सद्गुरु सेवालाल गजर करायचं।